नमस्कार, मी धर्मराज रामचंद्र जाधव, सह्याद्री सहकारी बँकेच्या पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीस तेवीस यासाठी अपक्ष उमेदवार म्हणून उभा आहे. कापड बाजारातील या सह्याद्री सहकारी बँक लिमिटेड या संस्थेच्याबद्दल बोलत असताना मला निवडणुकीच्या पलीकडे अशा सदरामध्ये या ठिकाणी बोलायचं आहे. या अगोदर मी तीन व्हिडिओ तयार करून पाठवलेले आहेत, ते तीनही व्हिडिओ आपण बघावेत अशी आपल्याला विनंती आहे. आणि या ठिकाणी राजकारणाच्या पलीकडे याचा अर्थ असा आहे की ज्या संस्था कैलासवासी नामदेव बापू कदम, बाबुराव अण्णा जाधव यांनी ज्या ध्येय उद्दिष्टांनी या संस्थांची निर्मिती केली, याचा अर्थ असा होता की कामगार क्षेत्राला, कापड बाजारातील कामगारांना या सर्व संस्थांची गरज होती आणि त्या गरजेनुसार या संस्थांची निर्मिती झाली. परंतु आज या सर्व संस्था या कापड बाजारातील कामगारांपासून दूर चाललेल्या आहेत. म्हणूनच आज निवडणुकीच्या पलीकडे विचार करण्याची गरज आहे. याचा अर्थ असा होतो की निवडणूक येते आणि निवडणूक जाते, त्यानंतर या संस्थांचे संचालक, या संस्थांचे जे कोण चालक आहेत ते कामगारांच्या हितासाठी काम करतात का? ती संस्था कशा प्रकारे कामगारांच्या हितासाठी उपयोगी पडेल, उपयोगी झाली पाहिजे यासाठी प्रयत्न करतात का, याकडे कोणीही लक्ष देत नाही. बँक असेल, सेवा सोसायटी असेल, हाऊसिंग सोसायटी असेल, या सर्व संस्थांच्या माध्यमातून कापड बाजारातील कामगारांचं जीवनमान उंचवण्याचा उद्देश आहे. आणि मग आता सध्याच्या परिस्थितीमध्ये निवडणूक येते आणि निवडणुकीच्या माध्यमातून निवडणूक होऊन जाते, परंतु या संस्था कामगारांसाठी काम करतात की नाही याबाबत थोडा शंका निर्माण झालेली आहे. जे संचालक बाहेरून येतात, ज्या संचालकांचा कापड बाजाराशी काही संबंध नाही, कापड बाजारामध्ये काम केलेलं नाही, कापड बाजाराच्या लोकांच्या समस्या ज्यांना माहीत नाहीत, असे लोक ज्यावेळी संचालक पदावर या ठिकाणी विराजमान होतात त्यावेळी त्यांच्याकडून आपण कामगारांसाठी काम करण्याची अपेक्षा ठेवू शकत नाही. ते लोक जे येत असतात, काम करत असतात, त्यांचा अनुभव असतो, त्याचा ते सदुपयोग करण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु त्यांची नाळ कापड बाजारातील कामगारांच्या समस्यांशी, कापड बाजारातील कामगारांचा त्यांच्याशी संपर्क नसल्यामुळे ते लोक तितकंसं काम करू शकत नाहीत. ही शोकांतिका आहे. परंतु म्हणून या ज्या संस्था आहेत, जर त्या कापड बाजारातील कामगारांसाठी स्थापन केलेल्या आहेत तर त्याच्यामध्ये कापड बाजारातील कामगार हेच संचालक पदावर आले पाहिजेत, जेणेकरून या संस्थांचा ध्येय उद्दिष्ट साध्य होईल. आणि मग हे आता असं का होत आहे की कामगार आणि कामगार क्षेत्र यापासून या संस्था का दुरावत चालल्या आहेत? याचं कारण आहे की जी आर्थिक दरी निर्माण झालेली आहे कामगार कापड बाजारातील नव्हे तर संपूर्ण माथाडी क्षेत्रामध्ये जी आर्थिक दरी निर्माण झालेली आहे, गरीबात गरीब कामगार, श्रीमंतात श्रीमंत कामगार, म्हणजे आता अशी परिस्थिती झाली, निवडणुकीच्या माध्यमातून प्रचंड पैशांचा वापर होतो आणि यामध्ये आमचा सर्वसामान्य कामगार टिकत नाही. आणि म्हणून या ठिकाणी पैसेवाले किंवा इतर लोक प्रवेश करून या संस्थांमध्ये संचालकपद मिळवतात आणि नंतर या संस्था हळूहळू कामगारांपासून दूर चाललेल्या आहेत. आणि म्हणून भविष्यकाळामध्ये या संस्था पुन्हा कामगारांसाठी जर कार्यरत व्हाव्या असं वाटत असेल तर गेल्या काही दिवसांमध्ये ज्या कामगारांच्या संचालक पदामुळे संचालकपद मिळत नसल्यामुळे किंवा गोरगरीब कामगार या संचालक मंडळाच्या निवडणुकीमध्ये प्रक्रियेमध्ये भाग घेत नसल्यामुळे या संस्थांमध्ये इतर लोकांचा सहभाग होऊन या संस्था कामगारांपासून दुरावत चालल्या आहेत. आणि दुरावत गेल्यामुळे कामगारांसाठी जो त्या संस्थांचा उपयोग आहे किंवा त्यांच्या जीवनामध्ये त्याचा जो ध्येय उद्दिष्ट आहे ते साध्य होत नाही. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी या सर्व गोष्टीचा बदल करण्याची गरज आहे, राजकारणापलीकडे विचार करण्याची गरज आहे. तेरा झिरो करणं हे आपल्याला फार मोठं वाटतं, परंतु तेरा झिरो करत असताना म्हणजे पैकीच्या पैकी उमेदवार निवडून आणत असताना नक्की काय निकष असायला पाहिजे? हे सर्व उमेदवार पन्नास टक्के उमेदवार आपल्यावर लादले जातात, मग हे उमेदवार आपल्यासाठी उपयोगी पडतील का? आणि संपूर्णपणे बहुसंख्येने निर्णय होऊन समाजासाठी जर काम करायचं असेल तर हे हे सर्व जे उमेदवार आहेत हे कामगारांच्या निर्णयामध्ये सक्रिय सहभाग घेऊन, वेळ देऊन, त्यांना प्राधान्य देऊन त्या ठरावांमध्ये ते ते कामगारांच्या हितासाठी योगदान देतील का, असा प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणून निवडणुकीच्या पलीकडे विचार करून आपण येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण कामगार वर्गाला, कापड बाजारातील कामगारांना न्याय देणारे लोक जर आपण सक्षम करू शकलो, सक्रिय करू शकलो, जी आर्थिक विषमता आहे त्यासाठी देखील या सर्व संचालक मंडळांनी काम केलं पाहिजे. जर आपण त्यांना निवडून देतो, जर आपण त्यांना लोकप्रतिनिधी म्हणून कापड बाजारातले निवडून देत असू तर त्या सर्वांचं एका संस्थेवर संचालक असल्यानंतर दुसऱ्या संस्थेच्या कामामध्ये या संस्था एक दुसऱ्याशी निगडीत आहेत, म्हणून तर वेगवेगळ्या संस्था निर्माण झाल्या.
या गरजेनुसार संस्था, परंतु सर्वांचं मिळून एक काम आहे की कापड बाजारातील कामगारांच्या जीवनाशी निगडीत असणारे सर्व प्रश्न सोडवणं, त्यांना मदत करणं आणि हे सर्व संस्था वेगवेगळ्या कामामध्ये निघून गेलेले आहेत, कामगारांपासून दुरावत चाललेले आहेत, त्यामुळे जो मूळ उद्देश आहे तो साध्य होत नाही. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये सर्व संचालक मंडळ, तो कोणत्याही संस्थेचा असो, त्या सर्वांची जबाबदारी आहे कापड बाजारातील सर्व प्रश्नांवर काम करणं, कापड बाजारातील कामगारांच्या जीवनमानामध्ये, आर्थिक विकासामध्ये, त्यांच्या कौटुंबिक विकासामध्ये, शैक्षणिक विकासामध्ये सहभागी होऊन त्यांना काय योजना देता येतील, कशा प्रकारची मदत करता येईल, त्याचं प्रशिक्षण देऊन त्यांना कसं सक्षम करता येईल, त्यांच्या कामकाजाच्या ठिकाणी ज्या काय अडचणी त्या कशा सोडवता येतील, या सर्व जबाबदाऱ्या या सर्व संचालक मंडळांच्या आहेत. परंतु या सर्व जबाबदाऱ्यापासून दूर राहून केवळ निवडणुकीसाठी उभे राहायचं, गुलाल गुलाल आपलाच असं म्हणत निवडून यायचं आणि नंतर पाच वर्ष कामगारांच्या प्रश्नापासून दूर राहायचं, अशा प्रकारची जी पद्धत आहे ही आपल्याला बदलून टाकायची आहे. निवडणुकीमध्ये पैशांचा होणारा वापर हा सर्वसामान्य कामगारांना तिथे संचालक पदावर येण्यासाठी रोखतोय, थांबवतोय. त्यासाठी आपल्याला आता नव्या पद्धतीची नव्या पद्धतीचा अवलंब करून योग्य त्या संचालकांना निवडून आणलं पाहिजे. म्हणून आम्ही आपल्यासाठी क्रमांक दोनला, सर्वसाधारण प्रवर्गामध्ये क्रमांक दोनला आपले उमेदवार, अपक्ष उमेदवार संजय जनार्दन पाटील यांची निशाणी आहे बॅट्समन आणि मी धर्मराज रामचंद्र जाधव सात क्रमांकावर माझी निशाणी आहे बॅट. आणि अशा प्रकारे तुम्ही सर्वांनी योग्य ते उमेदवार, पार्टी न बघता, चिन्ह न बघता योग्य ते उमेदवार समाजासाठी, कापड बाजारासाठी, कापड बाजाराच्या उन्नतीसाठी, कामगारांच्या उन्नतीसाठी काम करणारे असे सर्व उमेदवार निवडून आणावेत. बाबुरावांना जाधव, नामदेवबापू कदम यांच्या विचारांना पुढे घेऊन जाण्यासाठी आपण सर्वांनी काम करावं. राजकारणापलीकडे हा शब्द लक्षात ठेवून आपण पुढच्या वाटचालीला सुरुवात करावी. इथून सुरुवात होते आपल्या नवीन बदलाची आणि हीच सुरुवात आहे. भविष्यात ही सुरुवात आपल्याला पुढे घेऊन जायची आहे आणि म्हणून या ठिकाणी आपला बदल हा गरजेचा आहे आणि तो आपण कराल अशी अपेक्षा आहे आणि यासाठी आपण सर्वांनी एकत्रित येऊन काम करावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.